नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. तर आपण खूप मेहनत करत असतो, जॉब करतो आठ तास आणि आपला कुठला व्यवसाय पण असेल, बिझनेस असेल, तिथेही आपण दिवसभर मेहनत करतो, पण आपल्याला म्हणावं तसं यश मिळत नाही किंवा असं आपल्याला सारखं वाटत असतं की आपल्याला तशी समृद्धी येत नाही. तर काही आपल्याला आपल्याच मनाला, शरीराला सवयी लावून घ्यायच्यात. हे जर आपण केलं तर नक्की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा खूप फायदा होतो. आपले विचार पॉझिटिव्ह होतात. तर आपल्याला काय करायचं आहे, हे जर आपल्याला सगळं मिळवायचं असेल तर आपण सकाळपासून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींची सुरुवात करायची आहे. आपण जेव्हा उठतो तेव्हा मोबाईल थोडासा काही दिवस तुम्ही ही प्रॅक्टिस करून बघा, एकवीस दिवस तरी मोबाईल बाजूला ठेवायचा आहे, पाहायचं नाही, आपल्या तळहाताचं दर्शन घ्यायचं आहे. असं मानलं जातं की आपल्या हातामध्ये, तळहातामध्ये विष्णू, सरस्वती आणि लक्ष्मी माता यांचं वास्तव्य असतं, म्हणून आपल्याला आपल्या हाताचं दर्शन घ्यायचं आहे, कारण आपण हे सगळं काम आपल्या हाताने करत असतो. आपल्याला जर यश पाहिजे तर आपल्या हाताचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. शांतपणे ते दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचेत आणि पॉझिटिव्ह विचार करत आपण आपल्या कामांना सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपण जेव्हा आपले अंघोळ वगैरे सगळं आटोपतो तेव्हा आपल्याला रोज अष्टगंध लावायचे आपल्या कपाळावर आणि स्त्रियांनी आपल्याला हळद लावायची. दोन्ही पण आपल्याला ओलं करायचं. स्त्रियांनी अष्टगंध नाही लावायचं, स्त्रियांनी आपल्याला हळद लावायची, तर ओलसर करून लावायची. जर तुम्हाला बाहेर जाताना, ऑफिसला जाताना हे ठेवणं शक्य नसेल तर किमान आपलं काम आवरेपर्यंत, जोपर्यंत आपलं काम आवरतंय तोपर्यंत तरी आपल्या हे राहू द्या आपल्या कपाळावर. ते हे करायचे. बघा तुम्हाला खूप छान फरक पडेल. आपल्या देवघरातल्या देवांना नमस्कार करा, अगरबत्ती लावा आणि शांतपणे आपल्या इष्टदेवतेचं स्मरण करा. हे सगळं झाल्यावर आणि मग स्त्रिया असतील तर त्यांनी आपल्याला सुरुवातीला आपल्या गॅसला नमस्कार करायचा आहे, अन्नपूर्णा मातेचे आभार मानायचेत आणि नंतर आपल्या कामाला सुरुवात करायची आहे. जर पुरुष असतील जे अर्थार्जन करायला, मग पुरुष असेल की स्त्री असो, जे बाहेर जातात, नोकरी करतात किंवा जे आपल्या बिझनेसच्या ठिकाणी जातात, दुकानावर जातात, त्यांनी काय करायचे, तिथं गेल्यावर आपण जेव्हा शटर उघडतो तेव्हा अगोदर नमस्कार करायचा आहे, नंतर लॉक उघडायचे आणि मग मध्ये जायचे. मध्ये गेल्यावर जी आपली खुर्ची असेल बसायची, जो टेबल असेल त्याला नमस्कार करायचा आहे आणि त्याला thank you म्हणायचं की तुझ्यामुळं मला ही संधी मिळाली आहे, तुझ्यामुळं मी काही कमवू शकतो आहे, माझ्या कुटुंबाचं म्हणजे पालनपोषण करू शकतो आहे, तर thank you म्हणायचं आपल्याला त्या टेबल खुर्चीला. नोकरी करत असेल तर तिथंही हेच करायचं आहे, आपल्याला जी टेबल खुर्ची असेल तिला thank you म्हणायचं आहे, तिला तिचं पण दर्शन घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला आपल्या खुर्चीवर बसायचं आहे. आणि खुर्चीवर बसल्यावर एक दोन मिनिट का होईना, एक मिनिट का होईना आपल्या इष्टदेवतेचं स्मरण करायचं आहे आणि त्या टेबलवर हात ठेवून आपल्याला त्या टेबलला पण असं म्हणजे तिचे आभार मानायचे त्या टेबलचे की तुझ्यामुळं मला ही संधी मिळाली, मी हे सगळं काम करू शकतोय आणि मला माझ्या कामामध्ये असंच यश मिळू दे, माझ्या नोकरीच्या ठिकाणी मला यश मिळू दे. हे सगळं करून पहा पहा तुम्हाला किती छान वाटतं ते.